पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे याच्या गँगमधील सदस्य असलेल्या रुपेश मारणेला आज पुणे पोलिसांनी अगदी फिल्मी स्टाईलने अटक केली, ज्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहायला मिळतोय. मात्र हा रुपेश मारणे नेमका कोण आहे, त्याच्यावर कोणत्या स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, त्याचं आणि गजा मारणेचं नेमकं नातं काय आहे, त्याचा या टोळीमधला संपूर्ण रोल काय आहे, या सगळ्याचवर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. 40 वर्षीय रुपेश मारणे हा गेल्या 9 महिन्यांपासून एका गुन्ह्यामध्ये फरार होता, ज्याला काल पुणे पोलिसांनी अटक केली. 9 महिन्यांपासून पोलीस त्याच्या मागावर होते. अनेकदा तो त्याचे लोकेशन्स बदलत होता, त्यामुळे तो एक्झॅक्टली कुठे आहे किंवा कसं त्याला अटक करता येईल याविषयी पुणे पोलिसांचे जे काही प्लॅन्स तयार होत होते त्या प्लॅनमध्ये सातत्याने बदल करावे लागत होते. त्याचबरोबर त्याचं लोकेशन बदलत असल्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा पुणे पोलिसांना प्रचंड यामध्ये वर्कआउट करावं लागलं. सगळ्याच पद्धतीचे टेक्निकल तपास असतील किंवा प्रत्यक्षात जाऊन करायचा तपास असेल, अशा सगळ्या पद्धतीने पुणे पोलिसांचा, त्यांच्या टीमचा हा सगळाच तपास चालू असलेला पाहायला मिळालेला होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे प्रकरण होतं, हे प्रकरण 9 महिन्यांपूर्वी घडलेलं होतं. ते म्हणजे फेब्रुवारी महिन्यात घडलेलं होतं. शिवजयंतीच्या दिवशी कोथरूडमध्ये काही मिरवणुका निघालेल्या होत्या, शोभायात्रा निघालेल्या होत्या आणि त्याचवेळी एका मिरवणुकीच्या दरम्यान घडलेली ही घटना होती. मिरवणूक जात असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली होती आणि गर्दी असल्यामुळेच खरं तर काही गाड्या ज्या होत्या त्या त्या ठिकाणी थांबलेल्या होत्या, काही दुचाकी होत्या ज्या मिरवणूक पुढे जाण्यासाठी म्हणून बाजूला थांबलेल्या होत्या. गर्दी होती आणि याच गर्दीतून वाट काढत काढत, रस्ता काढत एक दुचाकी चालक पुढे आला, ज्याचा काही तरुणांना धक्का लागला. मग हे तरुण नेमके कोण होते, तर हेच सगळे गजा मारणे गँगचे सदस्य होते. या तरुणाचं नाव होतं देवेंद्र जोग, जे स्वतः IT अभियंता आहेत आणि त्याचबरोबर भाजपचे कार्यकर्ते सुद्धा आहेत असं म्हटलं जात होतं. त्यामुळे त्यांचा जेव्हा या सगळ्यांना धक्का लागला त्यानंतर मात्र या तरुणांनी त्यांना अगदी त्यांनी म्हणजे सॉरी सुद्धा म्हटलं, मात्र त्यांचं सॉरी ऐकून न घेता किंवा त्यांना माफी त्यांची कुठल्याही प्रकारे स्वीकार न करता थेटपणे त्यांच्यावरती हल्ला केला, त्यांना मारहाण करण्यात आली आणि या सगळ्यामध्ये देवेंद्र जोग प्रचंड जखमी झाले. ही सगळी बातमी जेव्हा व्हायरल झाली त्यानंतर लगेचच कोथरूड सारख्या अगदी शांत परिसरामध्ये किंवा सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या परिसरामध्ये अशा पद्धतीने एका सर्वसामान्य नागरिकाला मारहाण होते आणि कारण असतं ते केवळ एका गाडीचा धक्का लागल्याचं, म्हणजे इतक्या किरकोळ कारणावरून झालेली ही सगळी मारहाण होती. त्यानंतर जेव्हा या सगळ्याचा तपास पुणे पोलिसांनी चालू केला त्यावेळी यामध्ये 8-10 आरोपींची नावं समोर आली. देवेंद्र जोग हे स्वतः अनेक वर्षांपासून कोथरूडमध्ये राहतात आणि भाजपचे अगदी भाजपच्या नेत्यांच्या जवळचे असल्यामुळे या सगळ्याच प्रकरणामध्ये केंद्रीय राज्यमंत्री असलेले मुरलीधर मोहोळ यांनी स्वतः लक्ष घातलं. त्याचबरोबर आमदार चंद्रकांत पाटील, सध्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा घरी जाऊन भेट वगैरे घेतलेली होती. आणि अशा पद्धतीने या दोन्ही नेत्यांनी देवेंद्र जोग यांची घरी जाऊन भेट घेतली किंवा विचारपूस केली, सांत्वन केलं, यामुळे या संपूर्ण प्रकरणाला जास्त वेटेज आलं होतं. त्यामुळेच या प्रकरणामध्ये देवेंद्र जोग यांना न्याय मिळवून देण्यासाठी या सगळ्या आरोपींना अटक करणं, तातडीने अटक करणं प्रचंड गरजेचं होतं. त्यामुळेच मग पुणे पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामधला गुन्हा दाखल करून घेतला आणि मग कशा पद्धतीने काय काय घडलंय किंवा कोण त्यावेळी प्रत्यक्ष घटनास्थळावर हजर होतं असा सगळाच तपास करण्यात आला. त्यावेळी एक गोष्ट जाणवली ती म्हणजे हे सगळे जे या प्रकरणामधले आरोपी होते, या आरोपींनी काही वेळ पूर्वी एक पिक्चर बघून हे बाहेर पडलेले होते. जवळच असलेल्या एका थिएटरमध्ये यांनी पिक्चर पाहिलेला होता आणि त्यावेळी त्यांच्याबरोबर गजा मारणे सुद्धा होता अशी चर्चा त्यावेळी झालेली होती. त्यामुळे मुळातच या सगळ्या प्रकरणामध्ये ही मुलं जी आहेत ती थेटपणे गजा मारणेशी संबंधित असल्यामुळे या सगळ्या मुलांवरती हा सगळा गुन्हा दाखल झाला आणि गजा मारणे टोळीतील सदस्य हे सगळे आहेत आणि गजा मारणे टोळीच्या विरोधातला खरं तर तशा अनुषंगाने हा सगळा गुन्हा दाखल करण्यात आला. तेव्हापासूनच पुणे पोलिसांनी या प्रकरणातील आरोपींचा आणि गजा मारणेचा सुद्धा शोध सुरू केला. गजा मारणेचा शोध सुरू असतानाच गजा मारणे अगदी या प्रकरणामध्ये एक ट्विस्ट आला की गजा मारणे स्वतःहून या ठिकाणी हजर झाला. पोलीस स्टेशनला तो स्वतःहून आला, पोलिसांना शरण आला. त्यावेळी त्याच्याबरोबर त्याचे जे वकील आहेत ॲडव्होकेट विजयसिंह ठोंबरे ते सुद्धा त्या ठिकाणी होते आणि मग वकिलाबरोबर आलेला गजा मारणे जो आहे त्याला मग पुणे पोलिसांनी खाली बसवलं, फरशीवर वगैरे मांडी घालून बसवलेलं होतं. तो सुद्धा फोटो जो आहे तो बराच व्हायरल झालेला आपल्याला पाहायला मिळालेला होता. त्यामुळे हा तो गुन्हा होता ज्या गुन्ह्यामध्ये स्वतः या टोळीचा म्होरक्या असलेला, जो खरं तर प्रत्यक्षात गजा मारणे ही जेव्हा मारहाण झालेली होती त्यावेळी तो तिथे उपस्थित नव्हता, मात्र तो या टोळीचा प्रमुख असल्यामुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता आणि त्याचा यामध्ये अप्रत्यक्ष सहभाग आढळलेला होता. त्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आणि स्वतः टोळीचा म्होरक्या असलेला गजा मारणे हजर झाला पुणे पोलिसांना. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये रुपेश मारणे जो प्रत्यक्षात त्या ठिकाणी हजर होता, ज्याच्याकडून ही मारहाण वगैरे सुद्धा झालेली होती, प्रत्यक्ष सहभाग असतानाही रुपेश मारणे मात्र या प्रकरणामध्ये अजूनही पोलिसांच्या हाती लागत नव्हता. त्यामुळे गेल्या 9 महिन्यांपासून पुणे पोलिसांचं हे सर्च ऑपरेशन चालू होतं आणि त्या अनुषंगाने पुणे पोलिसांनी अनेक ठिकाणी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, जो शोध आज पहाटे येऊन थांबला. हाच रुपेश मारणे जो आहे तो मुळशीतल्या आनगाव नावाचा एक परिसर आहे, गाव आहे, त्या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली. पुणे पोलिसांनी त्या ठिकाणी रेड मारली. त्यानंतर अगदी 4-5 पोलिसांचं एक पथक त्या ठिकाणी पोहोचलं. ज्या घरामध्ये तो लपून बसलेला होता त्या घरामध्ये पोलीस गेले, तिथून त्याला मग बेड्या ठोकून पुणे पोलिसांनी त्यांच्या ताब्यात घेतलं. आता या सगळ्या प्रकरणाचा तपास जो आहे तो क्राईम ब्रांचकडे गेलेला पाहायला मिळतोय, त्यामुळे त्याला सुद्धा आता क्राईम ब्रांचच्या ताब्यात दिलं जाईल, लवकरच कोर्टात हजर सुद्धा केलं जाईल. मात्र हा रुपेश मारणे जो कोणी आहे त्याच्यावरती केवळ हा एकच गुन्हा नाहीये, या प्रकरणातले किंवा अशा स्वरूपाचे अनेक गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. त्यामुळे त्याच्यावरती आतापर्यंत कुठले कुठले गुन्हे जे चर्चेत आलेत, असे कुठले गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत हे सुद्धा जाणून घेऊयात. रुपेश मारणे हा अगदी या टोळीच्या जेव्हा ही टोळी सुरू झाली तेव्हापासून या टोळीच्या बरोबर असल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर त्याच्यावर अनेक गुन्हे आहेत, सराईत गुन्हेगार तो आहे. मात्र आत्ता नुकतेच जर अगदी प्रकर्षाने मोठे गुन्हे जर पाहायला गेलं तर त्यामध्ये एक गुन्हा असा होता ज्यामध्ये त्याच्यावर मकोक्याची कारवाई सुद्धा झालेली होती, ज्यामध्ये याच गजा मारणे टोळीने 4 कोटी रुपये जे आहेत ते शेअर मार्केटमध्ये गुंतवलेले होते आणि 4 कोटींच्या बदल्यात 20 कोटी रुपये हवेत असं म्हणत जो कोणी या सगळ्यामधला एजंट होता त्याला त्याचं अपहरण करण्यात आलं आणि मग त्याच्यानंतर त्याला मारहाण वगैरे झाली. हे सगळं असं एक प्रकरण होतं ज्या प्रकरणामध्ये गजा मारणेसह आणखीन 15 जणांवर मकोका अंतर्गत कारवाई तत्कालीन पोलीस आयुक्त असलेल्या अमिताभ गुप्ता यांनी केलेली होती आणि त्यावेळी पोलीस आयुक्तांनी जी काही कारवाई केली त्या अनुषंगाने सुद्धा हा रुपेश मारणे कारवाई झाल्याच्या नंतर फरार झालेला होता. त्यामुळे तो तेव्हा सुद्धा म्हणजे त्या प्रकरणामध्ये सुद्धा तो फरार झाला. त्यानंतर आणखी एक अशाच पद्धतीचं आर्थिक व्यवहारांचं प्रकरण होतं ज्यामध्ये एका व्यावसायिकाने 1 कोटी 85 लाख रुपये जे ते उसने घेतलेले होते या टोळीकडून, ज्याच्या बदल्यात त्यांनी जवळपास 2.5 कोटी रुपये परत सुद्धा दिले. मात्र असं असूनही आणखी 65 लाखांची मागणी या टोळीकडून करण्यात येत होती, ज्यासाठी अनेकदा या व्यावसायिकाला धमकावलं जात होतं वगैरे अशा पद्धतीचं हे सगळं प्रकरण होतं. त्या प्रकरणामध्ये सुद्धा गजा मारणे बरोबर रुपेश मारणे हा सुद्धा सह आरोपी होता, तेव्हा सुद्धा तो फरार झालेला होता. त्यामुळे आतापर्यंतचे जर गुन्हे पाहिले तर हा रुपेश मारणे अनेकदा असं घडलेलं आहे की तो त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला की तो फरार होतो आणि अनेक दिवस तो सापडत नाही, अशा पद्धतीचं त्याची पहिल्यापासूनची ही एक स्ट्रॅटेजी राहिलेली आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे आत्ताच्या या गुन्ह्यामध्ये सुद्धा अगदी किरकोळ स्वरूपाचा खरं तर हा गुन्हा होता, तरी सुद्धा स्वतः टोळीचा म्होरक्या हजर झाला, पण रुपेश मारणे हा लपून राहिल्याचं पाहायला मिळालेलं होतं. त्याचबरोबर केवळ रुपेश मारणे हा या टोळीचा सदस्यच आहे असं नाही, तर या टोळीचा फक्त तो सदस्य नाहीये तर तो गुंड गजा मारणेचा नंबरकारी आहे. त्यामुळे त्याचं आणि गजा मारणेचं नेमकं नातं काय आहे आणि त्याच्या या टोळीमधील रोल नेमका काय आहे, त्यामुळे त्याचं आणि गजा मारणेचं नातं काय आहे आणि या टोळीतील त्याचा रोल काय आहे हे सुद्धा जाणून घेणं महत्वाचं आहे. मिळालेल्या माहितीनुसार रुपेश मारणे आणि गजा मारणे हे दोघेही नातेवाईक आहेत. रुपेश मारणे हा गजा मारणेचा पुतण्या लागतो. भावकीतले हे सगळे म्हणजे मारणे कुटुंब आहे. राहायला सुद्धा हे ज्या ठिकाणी गजा मारणेचं घर आहे कोथरूडमध्ये तिथूनच अगदी जवळ राहायला असणारा हा रुपेश मारणे आहे. याला सुद्धा 3 भाऊ आहेत आणि रुपेश मारणे हा जो आहे तो अगदी सुरुवातीपासून म्हणजे जेव्हा ही टोळी सुरू झालेली होती, गजा मारणेने त्याच्या आयुष्यातला जेव्हा पहिला गुन्हा केला होता, जेव्हा हा रुपेश मारणे वयाने खूप लहान होता, अल्पवयीन होता, तेव्हापासून या टोळीच्या बरोबर तो असल्याचं सांगितलं जातं. म्हणजे आतापर्यंत गजा मारणे याने स्वतःहून ज्या ज्या प्रकारचे गुन्हे केलेले आहेत, ज्या ज्या गुन्ह्यांमध्ये तो सहभागी असतो, त्या प्रत्येक गुन्ह्यामध्ये हा रुपेश मारणे सुद्धा आढळून येतो. त्याचबरोबर गजा मारणेच्या मागे रुपेश मारणे हा ही टोळी चालवत असल्याची सुद्धा माहिती मिळते. रुपेश मारणे हा अगदी सुरुवातीपासून सोबत असल्यामुळे गजा मारणे हा त्याला ॲज अ राईट हँड म्हणून तो त्याचं काम करताना पाहायला मिळतो. त्यामुळे गजा मारणेच्या अगदी जवळचे जे काही लोक किंवा काही गुंड समजले जातात टोळीमधले, त्यापैकी हा एक आहे ज्याचं नाव रुपेश मारणे. रुपेश मारणे हा आत्ताचा जर त्याचा टोळीतला सहभाग जर जाणून घ्यायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणामध्ये जेव्हापासून कुख्यात गुंड असलेला गजा मारणे पोलिसांना हजर झाला आणि सध्या तो येरवडा कारागृहामध्ये असल्याची माहिती मिळते. त्यामुळे येरवडा कारागृहात गजा मारणे असताना बाहेर जी त्याची टीम आहे, त्याची जी टोळी आहे, या टोळीला कोण सांभाळतं तर रुपेश मारणे सांभाळतो. सध्या किंवा या आधी सुद्धा अनेकदा जेव्हा जेव्हा गजा मारणे हा तुरुंगात जातो तेव्हा या टोळीची सूत्र रुपेश मारणेच्या हाती असतात. तो या टोळीचा म्होरक्या म्हणून, सूत्रधार म्हणून काम करत असतो. त्यामुळे आत्ताही या प्रकरणामध्ये जेव्हा गजा मारणे स्वतः तुरुंगात होता त्यावेळी रुपेश मारणे बाहेर राहून ही सगळी टोळी चालवत होता. स्वतः तो सुद्धा फरार होता, मात्र फरार असताना सुद्धा ही टोळी ऑपरेट करण्याचं काम रुपेश मारणेच करत होता. त्यामुळे अगदी गजा मारणेचा राईट हँड, अगदी जवळचा गुंड म्हणून तो ओळखला जातो आणि त्याच्या मुसक्या आवळणं अतिशय गरजेचं होतं, कारण या आधी सुद्धा अनेक प्रकरणांमध्ये तो अशाच पद्धतीने फरार झालेला होता. त्यामुळे जोपर्यंत रुपेश मारणे हाती लागत नाही तोपर्यंत या संपूर्ण टोळीच्या मुसक्या आवळणं पुणे पोलिसांना सुद्धा थोडंसं अवघड जाणार होतं. आता जेव्हा टोळीचा मुख्य म्होरक्या, टोळी प्रमुख असलेला गजा मारणे पुणे पोलिसांच्या ताब्यात आहे, दुसरीकडे नवीन सूत्रधार असलेला रुपेश मारणे सुद्धा ताब्यात असल्यामुळे या टोळीतील इतर सदस्यांना अटक करणं, या गुन्ह्यातील जे इतर आरोपी आहेत त्यांना अटक करणं आणि या टोळीच्या मुसक्या आवळणं पुणे पोलिसांना जास्त सोपं होताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आतापर्यंत जर आपण पाहिलं तर पुणे पोलीस हे अगदी ऍक्टिव्हली काम करत असलेले पाहायला मिळतात. सगळ्यात पहिल्यांदा आंदेकर टोळी असेल, मग त्यामध्ये आंदेकर टोळीचा म्होरक्या असलेला बंडू आंदेकर, त्याचं संपूर्ण कुटुंब, त्याच्या टोळीतील आणखीन काही तरुण, हे सगळे पुणे पोलिसांच्या ताब्यात आहेत. दुसरीकडे निलेश घायवळचं प्रकरण असेल, त्याच्या टोळीतले काही जण ताब्यात आहेत. निलेश घायवळचा शोध सुरू आहे. निलेश घायवळला शोधण्यासाठी पुणे पोलीस पूर्ण प्रयत्न करत आहेत. त्याला परदेशातून भारतात आणण्यासाठीचे प्रयत्न सुद्धा सुरू असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर त्याला सपोर्ट करणाऱ्या, त्याला आसरा देणाऱ्या इतरांचा सुद्धा शोध सुरू आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा आता जे जे या सगळ्यामध्ये आरोपी सापडतील त्या सगळ्यांना सह आरोपी केले जाईल, संशयित असतील त्यांना आरोपी केले जातील आणि त्यांच्यावरती सुद्धा कारवाई होईल. त्यानंतर आता लगेचच गजा मारणेच्या गँगमधील या सगळ्या सदस्यांवर जी काही आता कारवाई होतीये, त्यामुळे असं म्हणावं लागेल की सगळ्यात पहिल्यांदा आंदेकर, त्याच्यानंतर घायवळ आणि आता गजा मारणेची गँग, तिन्ही गँग पुणे पोलिसांच्या रडारवर आहेत. पुणे पोलिसांनी तिन्ही गँगच्या मुसक्या आवळण्याचे पूर्ण प्रयत्न केलेले आहेत, काहींच्या मुसक्या आवळलेल्या सुद्धा आहेत. आणि आता जर आपण पाहिलं तर अगदी 2 महिन्यांवरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत.
जेव्हा जेव्हा निवडणुका असतात तेव्हा तेव्हा अशा पद्धतीच्या या गुंडांना, स्थानिक गुंडांना हाताशी धरून निवडणुकीमध्ये त्यांचा वापर केला जातो. मग तो आर्थिक स्वरूपात असेल, धमकावण्यासाठी असेल, इतर काही गुन्हे करून घेण्यासाठी असेल, अनेकदा या सगळ्याच गुन्हेगारांचा यासाठी वापर केला जातो. आणि तशाच अनुषंगाने आता जर आपण पाहायला गेलो तर पुण्यातल्या सगळ्यात मुख्य टोळ्या समजल्या जाणाऱ्या या तीनही टोळ्यांचे प्रमुख पोलिसांच्या ताब्यात लवकरच येतील. म्हणजे अगदी दोन तर आहेतच, फक्त निलेश घायवळ सापडणं बाकी आहे, त्याला सुद्धा लवकरच ताब्यात घेतलं जाईल. पण तीनही टोळ्यांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्यामुळे येत्या ज्या निवडणुका आहेत त्या कुठेतरी भयमुक्त पद्धतीने होतील किंवा अगदी शांततेच्या मार्गाने होतील. या निवडणुकांमध्ये गुन्हेगारीचा आणि गुन्हेगारांचा वापर केला जाणार नाही, केला जाऊच शकत नाही, कारण सगळेच जण आत असतील. त्यामुळे अशा पद्धतीने कुठेतरी निवडणुकांच्या दृष्टिकोनातून सुद्धा पुणे पोलिसांची ही सगळीच कारवाई अतिशय चांगली आहे असं म्हणावं लागेल. गुन्हेगारी या सगळ्यामुळे कमी तर होणारच आहे, मात्र निवडणुकीमध्ये सुद्धा या सगळ्याचा फायदा होताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळे पुणे पोलीस आता या सगळ्या प्रकरणामध्ये आणखी नेमकी कोणकोणत्या स्वरूपाची कारवाई करतात आणि या रुपेश मारणेकडून आणखी काय काय माहिती हाती येते, त्याच्या चौकशीतून काय काय समोर येते, हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.